नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स नवी मुंबई सेंटरच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र चॅप्टरचे आयोजन नेरूळ येथील डी वाय पाटील सभागृहात करण्यात आले होते. अशा या कार्यक्रमास D Y Patil school of आर्किटेक्ट्सच्या dean Aparna Surve, I I A Navi Mumbai सेंटरच्या चेअरपर्सन शीतल नेमाणे, भाजपाच्या नवी मुंबई सरचिटणीस माजी नगरसेविका नेत्रा शिर्के, नवी मुंबई मनपाच्या अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले, पनवेल मनपा नगर रचना उपसंचालिका ज्योती कवडे, हावरे बिल्डर्स अँड प्रायव्हेट लिमिटेडच्या director Ujjwala Haware, I I A Maharashtra चॅप्टरचे अध्यक्ष संदीप प्रभू, नवी मुंबई सायबर क्राईम सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आर्किटेक्ट्सच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला.
आज इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्सचे जे नवी मुंबईचं चॅप्टर आहे, त्यांनी इथे महिला दिन साजरा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलेलं. डी वाय पाटील आर्किटेक्चर कॉलेजही ह्याच्यामध्ये सहभागी झालेले होते आणि मला खूप आनंद झाला हे बघून की इथे नवी मुंबईमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या खूप सगळ्या महिला आर्किटेक्ट ह्या कार्यक्रमात आलेल्या आहेत आज आणि त्यांना सगळ्यांना बघून खूप बरं वाटतं, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नवी मुंबई शहर जे आहे हे खूप सुंदर डेव्हलप झालेलं शहर आहे. आपण म्हणतो की देशभरामध्ये लिवेबल सिटीजमध्ये ह्याचा दुसरा नंबर येतो आणि ओपन स्पेसेस म्हणा की किंवा बाकी सगळे अम्युनिटीज म्हणा, आणि इथे प्रत्येक बिल्डिंग जी आहे जरा वेगळ्या प्रकारे बांधली गेलेली आहे. आणि ह्या सगळ्या ज्या विमेन आर्किटेक्ट्स आहेत आज ज्यांचं फेलिसिटेशन झालं, ह्यांचा कुठे ना कुठे ह्या सिटीच्या डेव्हलपमेंटमध्ये सहभाग आलेला आहे. आणि म्हणून विमेन्स डे सेलिब्रेट करताना मला आनंद हा होतो आहे की महिला सगळ्या क्षेत्रात पुढे चाललेल्या आहेत आणि हे शहर जसं जसं मोठं होत चालले त्याच्यातही त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये आता नवीन एअरपोर्ट आलेला आहे, त्याच्या बाजूचा नैना प्रकल्प हा खूप मोठा होणार आहे आणि नवी मुंबई हे मुंबई इतकंच मोठं शहर किंवा त्याच्यापेक्षाही मोठं होऊ शकतं पुढे. आणि त्याला डिझाईन करण्यामध्ये त्याच्यामध्ये येणारे बिल्डिंग्स, त्याच्यामध्ये येणारे वेव वेगळे वेगळे रिक्रिएशन सेंटर्स किंवा जे काही इमारती येतील त्या सगळ्या डिझाईन करण्यामध्ये ह्या सगळ्या महिला आर्किटेक्ट्सचा हात असणार आहे. ते बघून मला खूप आनंद झालेला आहे. आणि डी वाय पाटील इन्स्टिट्यूट जे आहे आर्किटेक्चरचं, त्यांचा आज ह्या कार्यक्रमात सहभाग होता. मला हे ऐकूनही आनंद झालेला आहे की आजकाल आर्किटेक्चर शिकण्यामध्ये आणि क्लासेसमध्ये जेव्हा आपण बघतो तर मॅक्झिमम मुली जास्ती ॲडमिशन घेत आहेत या क्षेत्रामध्ये.
पहिले असं समजलं जायचं की आर्किटेक्ट्स जे आहेत त्यांना बाहेर उन्हात जाऊन काम करायला लागतं, साईटवर जावं लागतं आणि म्हणून मुलं जास्ती प्रिफर करायची ड्रॉइंग्स देण्यासाठी किंवा सिडको, एन एम एम सीसारख्या गव्हर्नमेंट बॉडीजबरोबर लायझनिंग करण्यासाठी पुरुष पहिले पुढे असायचे. पण आता ह्या क्षेत्रामध्येही महिला पुढे आलेल्या आहेत. आज त्यांचा साक्षात्कार इथे झालेलाच आहे. सगळ्या महिला आर्किटेक्ट्सना आपण बघितलेलं आहे. त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मी professor Aparna Surve, Dean, D Y Patil School of Architecture. मला अतिशय आनंद होतो आहे की आमची जी संस्था आहे Indian Institute of Architect Navi Mumbai chapter आहे, त्यांनी हा एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला. त्यांनी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींना जिथे बोलावलं होतं. आर्किटेक्ट्स किंवा आर्किटेक्चर कम्युनिटी असूनही आज इथे सायबर सिक्युरिटीविषयी बोललं गेलं, आपलं स्वास्थ्याविषयी बोललं गेलं, नावाजलेले डॉक्टर्स इथे आले, अर्बन डिझायनर्स इथे आले आणि त्यांनी महिलांचं अर्बन डिझाईनमध्ये स्थान काय आहे, आपल्या शहरीकरणामध्ये त्यांना जास्तीत जास्त सेफ्टी कशी मिळेल, त्यांना तिथे कसं वावरता येईल, इतके बारीक बारीक छोटे छोटे प्रश्न अगदी घरापासून ते शहरापर्यंत आणि ह्या सगळ्याचा उलगडा झाला. मा मा मला एकही गोष्टीचा खूप आनंद होतो की इथे माझे शिक्षक वर्ग, फॅकल्टी मेंबर्स आणि खूप विद्यार्थी स्कूल ऑफ आर्किटेक्चरचे इथे होते. बऱ्याचशा संख्येने इथे महिला विद्यार्थिनीही आहेत आर्किटेक्चर शिक शिकण्यामध्ये. आता पुढे जाऊन त्या ह्या क्षेत्रामध्ये एक त्या नेता बनणार आहेत आणि मला असं वाटतं हा पहिल्यांदाच असा कार्यक्रम झालेला आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचं वैविध्य आम्हाला दिसलेलं आहे. आणि D Y Patil School of Architecture जे D Y Patil deemed to be युनिव्हर्सिटीच्या माध्यमाने इथे काम करत आहे, त्याला एक सुंदरसा सपोर्ट आम्हाला मिळाला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टतर्फे. मी त्यांचे धन्यवाद मानते आणि परत अभिनंदन करते.
मी architect Sheetal Nemane, Indian Institute of आर्किटेक्ट्सची chairperson आहे. नवी मुंबई सेंटरने हा पहिल्यांदा इनिशिएटिव्ह घेतला आहे वुमेन्स डे सेलिब्रेट करायचा, जो एथ ऑफ मार्चला दरवर्षी असतो. या इव्हेंटमध्ये आम्ही वुमेन्सशी रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही इकडे हे केलेले आहेत. जसं जे आमचे स्पीकर्स होते, तर सायबर क्राईम सेलचे जे सिनियर पी आय आहेत गजानन कदम, त्यांनी आपल्याला एक इन्साईट दिली की काय काय प्रॉब्लेम्स women's face करतात.
Uh, I request everyone please settle for one to two minutes so we can just finish our small role of introducing our new venture.
परत doctor Shishir Shetty आलेले होते as a guest speaker, त्यांनी कॅन्सरशी रिलेटेड काही issues आपल्याला सांगितले. मग doctor architect Santosh सतपतींनी पुरुषांचं माइंडसेट कसं चेंज केलं पाहिजे त्याच्यावरती एक आपल्याला माहिती दिली.
As we are aware about and the video it played, we had a legacy of Mosaic before pandemic.
आणि प्लस चार्वीनी, architect Charvi, तिने आपल्याला spaces काय काय क्रिएट केले पाहिजेत बायकांसाठी, जसं प्लेग्राऊंड्स आहेत तर बायकांची बायकांसाठी friendly कसे असायला पाहिजेत प्लेग्राऊंड्स, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली.
After pandemic, we are coming with a new flagship program called as Kaleidoscope of Ideas, which is uh, happening on seventh of March in CIDCO Exhibition Center. It's in collaboration with I I A Navi Mumbai chapter and Thane Kalyan Chapter.
या इव्हेंटमध्ये आपण नवी मुंबईच्या ज्या Deputy director आहेत Jyoti Kawade madam, त्या आलेल्या होत्या.
So we are very grateful to introduce uh, this event, which we have uh, so many speakers which are on board, uh, taking S J K to many more to go on, and full studio, the alumni of Bharati Vidyapeeth College of Architecture.
परत नेत्रा Shirke madam होत्या, ज्या बी जे पीच्या general secretary आहेत नवी मुंबईमध्ये. Swati Dhole madam होत्या, ज्या assistant commissioner आहेत Navi मुंबईच्या. Kekan sir आलेले होते, जे A D T P आहेत.
And then we are expecting your contribution on the day of the event, and I'm happy to share that.
असे सगळे चांगले guest आपण इकडे सगळ्यांनी एकत्र मिळून हा women's day celebrate केलेला आहे आज.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.